आम्ही माधवच्या बाप्पासाठी आणलेले मोदक आम्ही केळीच्या पानात काढतोय.
किरण काका खोत. सो त्यांचंच एक खूप फेमस असं कोकणातलं गाणं आहे, मालवणी माणसा मुंबई किलस म्हणून मालवणी बोलाक तू लाजा नकोस, बरोबर ना काका?
राकेश काकांच्या घरी आलो.
सो काका त्याचे दोन लाईन तुमच्याकडनं ऐकायला समोरासमोर खूप आवडेल.
वा, चालेल ना, नक्कीच. मालवणी माणसं मुंबई इलस म्हणन, मालवणी बोलाक तुला जाणो.
तर नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार devgadcharaja youtube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे आनंद चतुर्थीचा आदला दिवस, म्हणजेच उद्या आपला आनंद चतुर्थी असणार आहे. सर्व बाप्पांचे विसर्जन होणार आहेत. पण आजच्या दिवशीचा आज तिसरा ब्लॉग शूट करतोय मी सध्या, कारण काल रात्री उन्नती मित्र मंडळ भांडूप आनंदनगर त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं. स्पेशली त्यांचा जे देखावा होता सो ते शूट करण्यासाठी एक नॉर्मली त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्याची शूटिंग होऊन सर्व एडिट वगैरे करून मला रात्री झोपायला तीन वाजले आणि सकाळी मग लवकर सहा वाजता उठून परत लालबाग परळला जायचं होतं. तेव्हा नंतर एक वाजेपर्यंत मी आलो. त्यानंतर आपण दुपारी दुसरा ब्लॉग शूट केला, तो म्हणजे आपला कोकणचा राजा. त्याच्यावर तर आपण एकदम भारी व्हिडिओ शूट केला आहे, डॉक्युमेंटरीज बनवली आहे, ती तुम्ही बघालच, आपल्या youtube चॅनलवरती येईलच या ब्लॉगच्या आधीच. सो तेच सर्व तुम्ही बघा. तर मम्मी, आज आपण नेमकं थर्ड ब्लॉग शूट करतोय. आज संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आता आपण कुठे जायला निघालोय?
आता आपण जाणार आहोत माधव शुक्ला, जो साईचा बेस्ट फ्रेंड आहे, त्याच्या घरी. तो आम्हाला इन्व्हाइट केलं त्याने आणि नुसतंच इन्व्हाइट नाही केलंय, कंटिन्यू कॉल करतोय की आंटी कधी येणार, आंटी कधी येणार. म्हटलं थांब जरा, येतोय, जरा पाऊस थांबू दे. तर तो आम्हाला खूप आमची वेट करतोय तो. तर म्हटलं चला आपण त्याच्याकडे जाऊया. सकाळपासून मी मोदक वगैरे सर्व तयारी करून ठेवली आहे, पण पाऊस खूप पडत असल्यामुळे.
म्हणजे तू आज मोदक पण बनवले,
येस, मोदक पण बनवले, कारण माधवला माधवला गूळ आणि खोबऱ्याचे मोदक खायचे आहेत, त्याला आवडतात.
तर मोदक पण खायला मिळणार आहेत आज आपल्याला.
गणपतीपेक्षा स्पेशली माधवसाठी बनवले आहेत. म्हणून आम्ही आता सकाळपासून वाट बघतोय पाऊस थांबतोय कधी. तर आता पावसाने थोडासा आराम घेतलेला आहे, तर आता आम्ही निघतोय माधवच्या घरी.
हा आणि हा तर माधवला एक मेसेज, एवढा थकून पण भावासाठी तुझ्यासाठी मी ब्लॉग शूट करायला स्पेशली तुझ्या घरी येतोय, कारण की आपला बांधिलकीचा विषय आहे भाई. तर चला मग आता निघूया ना मम्मी.
एक मिनिट, हां हां, हे दाखव मोदक. मा माधवसाठी आम्ही डब्बा भरून मोदक घेतलेले आहेत. तर हे मोदक आम्ही स्पेशली माधवसाठी बनवलेले आहेत. माधवची खूप दिवसापासून इच्छा होती, आज आम्ही नक्की माधवला मोदक घेऊन जाणार आहे.
वाव, आणि मम्मीचे हर टायमिंगचे तुम्हाला तर माहितीच आहेत मोदक, कलाच वेगळी आहे.
हां, हे अकरा पाकळ्यांचे बनवलेले आहेत. प्राजक्ताच्या फुलांसारखे जे बोलतात ना अकरा पाकळ्यांचे मोदक, तसे मी स्पेशल माधवसाठी बनवलेले आहेत. आणि आता चला आपण चाललोय माधवच्या घरी, तर या तुम्ही पण.
ठीक आहे चालेल, जाऊयात चला.
चला माधवच्या घरी. आता माधवचं घर आलेलं आहे. मंडळी, आता माधवचं घर आलेलं आहे आणि आता आपण आतमध्ये एंट्री करूया. इथे माधव आलेले आहे दरवाजा खोलायला. बघा, हे माधव, हा बघा, हा आहे माधव, साईचा बेस्ट फ्रेंड. आणि त्याच्या घरी आता आपण एंट्री करतोय. तर आता आम्ही माधवच्या बाप्पासाठी आणलेले मोदक आम्ही केळीच्या पानात काढतोय.
हमारे पप्पा को तीसरी बार भोग लग गया मोदक का. आज तीसरा है.
ये पिशवी ते जरा थोडे हे झालं ट्रेनमध्ये.
नहीं नहीं, बहुत सुंदर बनाया आपने तो.
आम्ही आम्हाला सवय आहे, पण आज स्पेशली माधवसाठी अकरा पाकळ्यांचे बनवले. तर आम्ही माधवच्या बाप्पासाठी मोदक आणलेले आहेत. ॲक्च्युली बाप्पा तर खाणार नाही, पण माधव माधवला मोदक खूप आवडतात. माधवची ख्वाहिश होती, म्हटलं ठीक आहे, मी आरामात तुझ्या घरी मोदक बनवूनच घेऊन येणार. तर आता पहिला आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूया, साई दाखवेल आणि आपण पूजा करून घेऊया. माधवचा बाप्पा बघा, खूप सिम्पल आणि सोबर डेकोरेशन आहे, छान केलं आहे. आपण हे गेल्या वर्षी घेतलं होतं, आपला पिंक कलरचा एक होता आणि एक व्हाईट कलरचा आपण विटीला भुलेश्वर मार्केटमधून घेतलं होतं.
हां.
सेम तसंच आणलं आहे. तर खूप छान वाटतंय, खूप सिम्पल सोबर आणि बाप्पा पण खूप छान आहेत, मस्त वाटतंय एकदम. तुझ्या घरी आल्यावर छान वाटलं माधव.
Thank you, thank you aunty.
तर आता आपण पूजा करूया. ये साई. साईची आणि माधवची मैत्री अशीच वर्षानुवर्ष टिकून राहू दे. दोघांना पण चांगली बुद्धी दे, आरोग्य दे आणि त्यांना खूप मोठं कर, शहाणं कर दोघांना, हीच आमची तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
बोल ना साई, साईचा मित्र आता आर्णव आलाय.
तो लाजतो.
हाय.
ए, तू आवाज येऊन कसं काय मला?
मुझे दिखाने का है.
पाऊस आहे. तू इथे अठराव्या माळ्यावर बसल्या नाही, अकराव्या ना, म्हणून तुला जाणवत नसेल.
हाँ.
आम्हाला निघायला कंटाळा आला होता.
और कल क्या, कल तुम लोग का खाली रहेगा तो मैंने बोला नहीं, आज ही जाते हैं फिर, मतलब विसर्जन रहेगा तो रहता है ना.
कल इधर चौदह लोग बिठाए थे, इसको पूछो.
सकाळीच येणार होतो आम्ही.
तू तो पण बघितला ना परेलचा महाराजा, बॅलन्सिंग वरती आहे.
हाँ.
काय?
परेलचा महाराजा तो असा.
असा असा वाला.
हाँ, हम लोग उस दिन गए थे, इसके डैडी को नस्का मिलता
हा.
हा वेदांग पण बघून आला सकाळी.
मला तो गणपती बघायचा होता, आजच सकाळी त्याचं दर्शन घेऊन आलो.
मला पण बघायला भेटला.
बॅलन्स काय कसं गेलं काय समजत नाही मला तर.
केवढी मोठी मूर्ती आहे मम्मी, लय भारी मूर्ती आहे.
हाँ, पण मस्त वाटलं, खूप छान आहे. लालबागचा बघायचा होता पण नाही, हा पण नव्हता रेडी.
आम्हाला पण नाही बघायला भेटला.
नाही नाही, पण हा पण रेडी नव्हता. तो म्हणतो तो बघण्यापेक्षा आपण बाकीचे बघूया.
लय गर्दी आहे तिकडे.
हो, खूप आहे गर्दी. म्हणजे मी तयार होती दोन तास, मतलब वो मुख दर्शन के लिए दो ही घंटा बोला उसने, तो बोलता चलो जा- ये बोलते नहीं नहीं, उधर बाकी का छोड़ के.
पण तो त्या दिवशी झोपलेला पण नाही आणि कॉलेजला लगेच आला ना तो.
हाँ हाँ.
एक एक लेक्चर मिस झाला फक्त त्याचा. टॉपर आहे फक्त, सोडणार नाही तो लेक्चर.
मुख दर्शन पण लांबूनच, एकदम लांबून दाखवतात आणि पाठी करतात.
पण तरी ठीक आहे, तरी बरं म्हणजे दोन तास वगैरे ठीक होतं, पण हे नव्हते म्हणाले हॅलो
हा.
हेलो, मैं अच्छी हूँ, आप कैसे हो?
कैसे हो. ठीक. मतलब
हाँ
नहीं, मैंने इनको बोला कि एक दिन क्लास दे दो मेरे को, क्योंकि मेरे को करने का है.
हाँ, एक्चुअली वो भी इजी है थोड़ा, लेकिन वो क्या हम लोग को आदत रहता है ना ये
हाँ
हाँ,
मतलब ukadichemodak का, तो आपको थोड़ा मतलब ये लगेगा फिर मतलब.
हाँ हाँ हाँ. हाँ, मैं भी बट
लेकिन उसका अगर प्रपोर्शन आप लेते हो ना मतलब थोड़ा.
एक बार मतलब क्या होता है कि जैसे कोई भी चीज मेरा ऐसा सोचना है, ऐसे बना सकती हूँ, बट मुझे क्या लगता है कि बाकी सब मैं कर लूंगी और फिर जाके वो शेप नहीं बना ना, तो फिर मुझे ऐसा
हाँ. हाँ, वही वही वो मेन वो आर्ट.
एकदम इझी आहे, don't take tension.
लगेगा कि
हाँ, वही वो प्रॉपरली अगर डो बनाएगा बनाओगे ना आप तो हो जाता है.
आपल्याला ती सवय लागली आहे ना म्हणून आपण.
हाँ.
एक बार नहीं नहीं, सिंगल टाइम ऐसा होता है, एक बार कोई गाइड कर देता है कि भाई सामने कोई है और आप फिर बना रहे हो, तो उसमें वो स्ट्रेस नहीं रहता कि यार नहीं बनेगा तो वो एक वो आ जाता है थोड़ा-सा कि अभी कोई रहता है तो सपोर्ट रहता है कि हाँ <laughs> कि बनो.
हाँ. हाँ. हाँ, मतलब थोड़ा हेल्प करने के लिए कोई है ऐसे मतलब. हाँ, शूटिंग होतं है.
जितना पानी लोगे ना आप उतना ही आटा लेने का, और वो स्टीम करने का तो आपको वो सिस्टम सब मालूम है ना.
हाँ, वो सब पता.
हाँ, वो दस मिनट रखने का स्टीम करने के लिए, उसके बाद गैस बंद करके और फिर बाद में वो भून के एकदम ठीक से भूनेंगे ना आप, एक साइज के सब ऐसे गोले गोले बना के लेने.
तुम्ही पण बनवूया.
आपण मास्टर शेफ मध्ये आलोय आता.
और उसमें एकदम परफेक्ट बनेगा, आप टेंशन मत लेना.
प्रॉपर फुल.
आप कभी जब भी आपको टाइम मिलेगा ना, मैं आपको सिखा दूंगी.
नहीं, नेक्स्ट टाइम मिलेगा. हाँ, वो बोला उसको मैंने इसीलिए.
हम लोग को अभी आदत हो गई है महाराष्ट्र लोगों को, इसके लिए तरी पण सगळ्यांना ते व्यवस्थित नाही
नहीं, नेक्स्ट टाइम मैं फिर
नाही नाही जमत हो.
जमत.
आप लोगों की हिम्मत पे फिर नेक्स्ट टाइम मैं फिर ज़्यादा का सोचूंगी कि मुझे ऐसा ही करना है.
हाँ, जरूर जरूर.
और उसका अगर आप दो मतलब इतना कटोरी लो, लोगे ना दो, तो उसमें भी आपका एक पीस आराम से बनता है.
फिर आप आपका रहता है क्या गणपति?
नहीं नहीं, हम लोग तो गांव में रहते हैं.
नहीं तो फिर आप हो रहते हो ना इधर?
सबका हाँ.
हाँ हाँ, इधर ही रहते हैं.
तो फिर मतलब अगर मुझे ये सब पहले पता होता तो शायद मे बी मैं एक दिन पहले आप लोगों को बोलती कि चलो
अंकल आज सुट्टी नाही
अरे नहीं, वो ओटी के लिए कल भी रुके, आज भी रुके.
मुझे हेल्प कर दो, थोड़ी देर के लिए आप लोग आ जाओ.
तो फिर
त्यांना.
आएंगे
तो क्या होता था,
अं, एक
नेक्स्ट ईयर जरूर.
तो एक दिन पहले हम वो सब कर सकते थे.
कुछ एक दिन पे छुट्टी रहता है ना, ऑल्टरनेट डे पे तो
नहीं नहीं नहीं,
अभी सिर्फ मैंने
तो
फिफ्थ डे पे.
इतना बोला सच में,
फिफ्थ.
हाँ, तो उनका मंडे है, मंडे है तो उनका.
हाँ, उसने कुछ तो समझाया था, मैं भूल जाता हूँ.
हाँ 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 हाँ
महाराष्ट्रीयन फॅमिली में मोदक स्पेशली एकवीस मोदकांचा नैवेद्य असतो
वो अपना है ना, वो तालाब है मुंबई के लिए
तारासी.
आणि बाकीचा जेवणाचा असतो.
हा, नाही, तिकडे ना, इकडे बनवलं आर्टिफिशियल
तो आप क्या दिखाते हो बाप्पा को?
मैं खाना जो हमारा
मागेच अं, एक मिनिटाच्या हे.
आमच्या बाजूला पण ते महावीर आहे ना,
पर्टिकुलर खाना जो बनता
हा,
त्यांचं पण तसंच आहे, ते
है,
अच्छा.
बनवतात.
सब्जी पराठा, जो भी मैं खाना बनाती हूँ,
दरवर्षी मी तिकडे जातो ना, मी तिकडे काय
हाँ
तो स्पेशली बप्पा के लिए भी वही खाना बनाती हूँ.
सात सात फूट सहा फूटचं असं काय मूर्ती ठेवलंय.
हाँ
हा, यावर्षी काहीतरी आहे.
फर्स्ट डे मैंने मतलब
हा, तलाव
हा, मग तारासी.
जो हमारा रहता है चतुर्थी तो
आहे ना, तलावामध्ये ना सहा
हा,
दाल बाटी चूरमा रहता है,
फूटच्या वरती मूर्ती.
हाँ.
तो फर्स्ट नैवेद्य भी वही था.
हा, मग आमचा तर एवढा मोठा नाही, दीड फूटचा आहे.
अच्छा.
Then second अभी डेली मैं अपना रोज बप्पा को जैसे सिंपल खाना, सब्जी रोटी दाल, जो भी हम घर में
हा, मग इकडेच अ, एक इकडे आहे, नाही तर तिकडे पण एक नवघरमध्ये मिठागर मिठागरमध्ये. मग तिकडे काय असं बोट बनवलंय असं
हा
बनाते हैं वही सब खाना खिलाती हूँ
कार्डबोर्डचं, मग तिकडे आपण समोर चढून तिथे जातो.
म्हणजे ॲक्च्युली काय आहे ना, हे महाराष्ट्रीयन नाही आहे, सॉरी मी तुम्हाला
मग मध्ये ते लोक थांबतात.
अच्छा, एवढं मोठं असतं?
सांगायला विसरली.
मला वाटलं एवढं एवढंच असतं.
हा, नाही, हे जी जागा आहे ना, हे बघा, इथून
अ, तुम्ही मारवाडी आहात ना? ते मारवाडी आहेत, फ्रॉम
हां, ओके.
असा मोठा बोर्ड असतो आणि पूर्ण असा तलाव असतो.
राजस्थान ना, राजस्थानचे आहेत ते.
आता नवरात्री येते, त्यांचा
तर त्याच्यामुळे
मग
फंक्शन त्यांचे.
<laughs> हां, तर मी तुम्हाला तेच सांगायला विसरली की ते राजस्थानचे आहेत
गेल्या वर्षी दोन टाइम आम्ही हे केलं.
हम्म.
त्याच्यामध्ये काय आपल्याला जाळायला भेटतं ना, आपण आपण पण आत जाऊ शकतो.
आणि आपण महाराष्ट्रीयन लोक जो हा तर आपला गणेशोत्सव महाराष्ट्रीयन लोकांचाच आहे, म्हणून मी त्यांना विचारते की तुम्ही काय नैवेद्य दाखवता, तुम्ही
हा.
हम्म.
आरती कशी म्हणता, हे सगळं. तर त्या त्यांची जी दाल बाटी राईस वगैरे तसं ते त्यांच्या पद्धतीने ते नैवेद्य दाखवतात. आणि आता त्यांना म्हणजे उकडीचे मोदक करतात त्या, पण त्यांना प्रॉपरली जमत नाही, म्हणून ते मला सांगतात की कधीतरी तुम्ही मला दाखवा.
ओके. अच्छा.
आज जरा त्या बिझी होत्या, जरा थोडं बाहेर काम होतं त्यांचं, म्हणून आज त्यांना वेळ नाही मिळाला.
चांगला फोटोग्राफी हो गया, टेस्ट हो गया, सीओए. सीओए का सिलेबस सिलेबस का नाही.
तर नेक्स्ट टाइम मी त्यांना नक्की शिकवेन. जब भी आपको टाइम रहेगा, आप फ्री रहोगे, मुझे कॉल करना, मैं आके आपको बता दूंगी.
हा, मग कशाला हा हा म्हणतोय या मध्ये जायचं.
तर आलो आता आपण फायनली मुलुंडवरना भांडूपमध्ये थेट आणि डेकोरेशन बघायला मिळते बघा. असं वाटतं दिवाळीच सुरू झाली आहे, पण गणपतीत जे काय डेकोरेशन करतात आपले राकेश काका, खूपच सुंदर. तर बघता आलोय मंडळी आपण आता आज राकेश काकांच्या घरी आणि राकेश काका, rakeshsakhare, बरोबर ना काका? हो. तर राकेश काका आपल्या साईभजन पालखीचे पूजा समितीचे मेन आहेत, बरोबर? आणि म्हणजे सर्व साईभजन पालखीची सकाळी पूजा वगैरे होते, ते राकेश काका करत असतात. तर नमस्कार काकी, आणि त्यांची आईसुद्धा आहे राकेश काकांची. नमस्कार काकी. सो काकी, खूप डेकोरेशन खूप छान केलं आहे तुम्ही यावर्षी. जसं दोन वर्षाआधी मी तुमच्या घरी ब्लॉग बनवला होता तेव्हा पण खूप सुंदर केलं होतं, तेव्हा गौरी वगैरे पण होत्या. आणि आत्ता आलोय. आणि तुम्ही काका गणपती आणलाय कुठून नेमका? कारण की खूप सुंदर मूर्ती वाटते, जसं काही समोर आपल्या बाप्पा बसल्या असं वाटतंय.
मूर्ती यावर्षी आम्ही अ, लालबागवरून आणलेली आहे. तिथे अ, महाबळेश्वरवरनं मूर्त्याचा एक कारखाना आहे, त्यांनी तिकडचं प्रोडक्शन आहे, तर तिकडच्या मूर्ती होती.
ओके.
ती मूर्ती बघता क्षणी आम्हाला खूप आवडली, म्हणून आम्हाला असा देता घेता छान बसलेला असा एकदम सोज्वळ रूप आम्हाला ते आवडलं.
खूप क्यूट आणि शांत एकदम मूर्ती, खूप बघूनच मस्त वाटते म्हणजे एकदम. सो म्हणून विचारलं. खूप छान वाटलं काका तुमच्याकडे येऊन. तर या आता आपण दर्शन घेऊया मंडळी.
आणि डेकोरेशन पण खूपच छान केलंय, एकदम बघूनच मन प्रसन्न झालं. एकदम आतमध्ये आम्ही पाऊल टाकल्यावर आम्हाला इतकं प्रसन्न वाटलं ना, असं वाटतं आज इकडेच बसून राहावं बाप्पाच्या समोर. इतका सुंदर बाप्पा आहे आणि राकेश भाऊंनी डेकोरेशन पण खूपच छान केलंय, बघूनच आनंद वाटतोय, एकदम प्रसन्न मंदिर वाटतंय तुमचं घर.
जो येईल तो बोलतो मंदिरात आल्यासारखं वाटतं.
नाही, खूप खूप छान वाटतंय, खूप
खूप सुंदर.
चला thank you.
सुंदर.
नमस्कार.
तर बघताय मंडळी, आपल्याला भांडूपमध्ये आलो आपण दर्शनानिमित्तच आणि कोण भेटलंय म्हणजेच आपले किरण काका खोत. सो त्यांचंच एक खूप फेमस असं कोकणातलं गाणं आहे, मालवणी माणसा मुंबई किलस म्हणून मालवणी बोलाक तू लाजा नकोस, बरोबर ना काका?
राकेश काकांच्या घरी आलो.
बरोबर बरोबर.
सो काका त्याचे दोन लाईन तुमच्याकडनं ऐकायला समोरासमोर खूप आवडेल.
वा, चालेल ना, नक्कीच. मालवणी माणसा मुंबईतीलच म्हणान, मालवणी बोलाक तू लाजा नको. मालवणी माणसा मुंबईतीलच म्हणान, मालवणी बोलाक तू लाजा नको. शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा, चाकरमणी झालंच म्हणान इसरा नको. येवा मालवण आपलाच असा, येवा कोकण आपलाच असा, येवा मालवण आपलाच असा, येवा कोकण आपलाच असा.
येवा कोकण आपलोच असा. खूप छान काका, thank you so much माझ्या एका विनंतीसाठी तुम्ही मोरया.
गणपती बाप्पा.
Thank you. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, share करा आणि subscribe नसेल केला तर subscribe पण करा. तर भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you. आणि मालवणी माणसं हे गाणं कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये कळवा मला. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.